गोष्टीने आनंद तर होणारच ना. तर तिच्यापेक्षा जास्त आता त्याला कळू लागलं होतं. खरं प्रेम म्हणतात ते हेच असावं नाही का? ज्योती आतमध्ये जाऊन ती जलेबी प्लेटमध्ये घेऊन येते. सगळेच एकमेकांच्या तोंडाकडे बघत होते. प्रत्येकालाच असं वाटत होतं की आपण आधी तिचं तोंड गोड गोड करावं, पण हिंमत कोणाची होत नव्हती. कारण फक्त एवढंच की कोणाचं मत दुखावलं दुखवायला नको. सगळे एकमेकांकडे बघत आहेत हे बघून मोठ्या आजीच बोलल्या, सुनबाई कसली वाट बघत बसल्या आहात? तुमच्या बाबांनी आणली आहे ना जलेबी, तर त्यांना त्यांचा पहिला अधिकार तुमचं तोंड गोड करण्याचा. जा बाबांकडे जा आणि तुमची प्लेट, जलेबीची प्लेट घेऊन त्यांच्या हातात द्या. मोठ्या आजी बोलतात. तसे सगळेच हसतच त्यांचा निर्णय सामीलमध्ये निर्णयात सामील होतात. दामिनीचे बाबा तिला जलेबी चार भरवतात, तशी दामिनी पण एक घास त्यांना भरवते. एक एक करून सगळेच दामिनीला जलेबी चारत होते. ती पण तेवढ्या प्रेमाने त्यांना भरवत होती. शेवटी ती अनिलच्या समोर जाऊन उभी राहते. अनिल पण प्लेटमधून एक जलेबी उचलून तिला भरवतो. तशी दामिनी त्याच्या हातातून तिला चारलेली जलेबी घेत तीच जलेबी त्याला भरवते. गालात हसतच अनिल ती जलेबी खाऊन टाकतो. अशाच सगळ्यांच्या हलक्या फुलक्या गप्पा चालू होतात. अनिल पण सगळ्यांच्या मिसळून मध्ये गप्पा मारत होता की त्याचा पॅन्टच्या खिशात असलेला फोन वाजतो. जो काहीतरी बाबांशी बोलता बोलता फोन काढून कानाला लावतो. समोरच्या व्यक्तीची आवाज ऐकून त्याचा कपाळावर हलकीशी आठी पडते. सगळ्यांचा डोळा चुकून तो बाहेर निघून जातो. बोल, काय झालंय? अनिल हाय हॅलो काही न बोलता सरळ प्रश्न करतो समोरच्या व्यक्तीला. ओ सरपंच, हे वहिनीचं म्हातारं येऊन बसलं आहे बघा स्टेशनमध्ये. तुमच्या विरोधात कंप्लेंट करायची आहे म्हणतंय. काय करू? दाखवू का न दिवसाढवळ्या चांदणं? तुमच्या पाहुण्यातला आहे म्हणून मी गप्प बसलोय, नाहीतर तुमच्या विरोधात बोलणाऱ्याला आतापर्यंत मी सोलून काढला असता. समोरचा व्यक्ती बोलतो. तर आरामात आरामात घे मयूर, एक काम कर, बसून ठेव, मी आलोच तिकडे दहा मिनिटात. एवढं बोलून अनिल कानाचा फोन काढून खिशात ठेवतो. थोडा वेळ तिथेच उभा राहून तो मोठा श्वास घेतो.
चला, आज सासऱ्यांना काय शांत बसवत नाही. नातीच्या परीक्षेचा पेढा पण त्यांना देऊन येतोच आता. मग भले तो त्यांच्यासाठी कडू का असेना. मिशीवर ताव देत अनिल मनातच बोलतो. चेहऱ्यावर एक दरार दिसून येत होता त्याच्या. खट्याळ हसू ओठ्या ओठावर पसरत होतं. शिवाय दामिनी पास झालेल्याची खुशी तर होतीच त्याच्या चेहऱ्यावर. तालुक्याच्या पोलीस स्टेशनमध्ये सदाशिवरावांचा कधीच बाहेरच्या बाकड्यावर बसवून ठेवलं होतं. एक दीड तास होऊन गेला तरी त्याची भेट हे ऑफिसर सोबत तर करून दिली नव्हती. आधीच अनिलचा राग आणि त्यात त्याचा हे असं वाईट वाट बघायला लाग लावणं, त्यामुळे तर आता ते रागात पेटूनच उठले होते. रागात उठून ते आत जाणार की त्याच्या कानावर ओळखीचा आवाज पडतो. तशी भीतीची लहर येऊन जाते त्यांच्या अंगावर. भीत भीतच ते मागे वळून बघतात तर समोर अनिल त्याच्या कातील स्टाईलमध्ये त्यांच्याजवळ येत होता. त्याच्या ओठांवरच खट्याळ मिश्किल हसू बघून सदाशिवरावांची भीतीने गाळण झाली होती. अरे सदाशिवराव, तुम्ही इथे? वाट चुकली की काय? अनिल आश्चर्यचकित झाल्यासारखं त्यांना दाखवतो. म्हणजे सगळी नाटकंच हो. सदाशिवराव मात्र फक्त त्यांच्याकडे बघत राहिले होते. अच्छा अच्छा, तुमच्या जोडीदाराला भेटायला आला आहात का इथे? पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमची जोडीदार इथे नाहीये. तुमच्या जोडीदाराने गुन्ह्याची पीएच डी केली आहे, म्हणून त्यांना स्पेशल ट्रीटमेंट देण्यासाठी जिल्ह्याच्या कोर्टात घेऊन गेले आहेत. तुम्हाला त्यांना भेटायचं असेल तर तुमची पण सोय करून देतो मी तिकडे. आत जाऊन मस्त गळ्यात पडून भेटा तुमच्या जोडीदाराला, चालेल? अनिल सगळं काही त्याच्या डोळ्यात बघून बोलत होता. शेवटी तर तो त्याच्या खांद्यावर हात ठेवतो तसे सदाशिवराव जे आहेत ते घाबरून दोन पावलं लांब होतात त्याच्यापासून. तू तुम्ही इथे कसं काय? त्यांना अजून पण हे समजलं नव्हतं की अनिल इथे पोहोचलाच कसा. त्याला समजलंच कसं की आपण इथे आलो आहोत. मी व्हय? अहो, मी तर माझ्या मित्राला भेटायला आलो होतो. हा बघा, हा माझा मित्र I P S Mayur Yadav, आपल्या देवनगरी गावाचा राहणार आहे. काय रे मयूर? अनिल आता इन्स्पेक्टरच्या शेजारी जाऊन उभा होता. त्यानंतर आता सदाशिवरावांच्या चेहऱ्याकडे बघतो तर त्यांच्या चेहऱ्यावरचा तर पार रंगच उडाला होता. आता तर कुठे त्यांच्या लक्षात आलं होतं की अनिल नक्की तिथे कसा पोहोचला. धडपडतच ते मागच्या बाकड्यावर आदळतात. एक चाल एक चाल अनिल एक चाल अनिल त्याची यशस्वी होऊ देत नव्हता. काय सदाशिवराव? अहो मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं ना, तुमचं डोकं चालवण्याची गरज नाहीये. मुकाट्याने जेवढं मी सांगतोय तेवढंच करा. पण नाही, मस्तीच लई तुमच्या अंगात. आणि समोर बसलेल्या सदाशिवरावांच्या नजरेला नजर भिडवत त्यांच्या कारनामांचा पाणउतारा करत होता. तर सदाशिवराव त्याला समोर बघून याच संभ्रमात होते की अनिलला कशी समजली त्यांची पुढची चाल. आईला हे इथं पण आलं का? मागचं लागला लागलं आहे हे यादवांचं शेंडफळ तर माझ्या. याला अजूनही नाडायचे प्रयत्न केला सदाशिवराव तर हे सगळं गावासमोर फाडून ठेवलं तुम्हाला. जरा धीरानं घ्या. आजचा दिवस त्याचा आहे, एक दिवस तुमचा पण नक्कीच येईल. अनिलने बघत सदाशिवरावकडे मनातच विचार करू लागतात. काय म्हणणं आहे तुझं? काय करायला पाहिजे मी? सदाशिवराव आता सरळ अनिलच्या पायात बसायला पण तयार होतात. पण याचा वसपा ते नंतर नक्कीच अनिलकडून काढणार होते. हम्म, आता कसं मनातलं मनात बोललात. जास्त काही नाही करायचं. काय हो, तुम्हाला फक्त एक पोस्टर छापायचं आहे आणि ही पोस्टर तुमच्या गावच्या वेशीवर लावायची आहेत. असे किमान पाच पोस्टर बनवायचे आणि तुमच्या गावात मोक्यांच्या जागेवर लावायचे. आले लक्षात? अनिल सदाशिवरावांकडे बघत त्याच्या शेजारी बसतो. त्याचं बोलणं ऐकून सदाशिवराव विचारात पडले होते. कसला पोस्टर बनवायचा आहे ते थोडं बिचकतच अनिलला विचारतात. हेच की दुनियाला तुम्ही सांगायचं की तुमची नात आणि माझी बायको दामिनी किती कर्तबगार आहे ते, किती हुशार आहे ते. तालुक्यातली पहिली मुलगी आहे जी यू पी एस सीमध्ये फर्स्ट रँकने पास झाली आहे. त्यासाठी तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. एवढंच बास. हवं तर मजकूर मी लिहून देतो तुम्हाला, तेच दिसलं पाहिजे पोस्टरवर. अनिरुद्ध अनिल बोलतो. ते त्याचं बोलणं आणि धमकीच जास्त वाटत होती सदाशिवरावांना. काय? त्या कार्टीचं अभिनंदन आणि मी करू? हे शक्य नाही. हे कधीच नाही. ते पुढे काही बोलणार की अनिल त्याच्याकडे रोखून बघू लागतो. तसं सदाशिवराव त्यांचे शब्द अडवतात. नीट विचार करून सांगा मला सदाशिवराव. मी तिथपर्यंत तोपर्यंत माझ्याकडे एक व्हिडिओ आहे तो मी माझ्या मित्राला दाखवतो. अनिल बोलून उठत असतोच की क्षणाचाही विलंब न करता आता सदाशिवराव ताडकन उठून उभे राहतात. मी छापतो पोस्टर, व्हिडिओ दाखवतो. ऐकूनच त्याची होती तेवढी अनिलला हलक्यात घेण्याची चूक करू नकोस. अरे वा, चांगली गोष्ट आहे. मग ही आज संध्याकाळपर्यंत काम झाला पाहिजे, होईल ना? अनिल खोचकच बोलतो. त्याच्या बोलण्याचा धाक जो आहे तो सदाशिवरावांना चांगलाच समजला होता. तसं ते काही न बोलता फक्त होमध्ये मान हलवतात आणि बाहेर जायला लागतात. तसं अनिलच्या चेहऱ्यावर विजयीचं हास्य पसरलं. नाही, तुमच्या तुम्हाला तुमच्यातलाच कमीपणा दाखवून दिला ना मी, तर नाव नाही सांगणार अनिल यादव. तुम्हीही स्वतःला लाज वाटेल माझ्या समोर न दामिनीसमोर उभं राहायला. सदाशिवराव. अनिल मनातच त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत बोलतो. डोळ्यात भयंकर राग दिसत होता त्याच्या. आता त्याला फक्त हे बघायचं होतं की त्याने चालू केलेला खेळ जो आहे तो सदाशिवराव कुठपर्यंत घेऊन जाईल. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे यादव घराची सकाळ सुरू झाली होती. महिला मंडळ स्वयंपाकघरात नाश्ता जेवणाची तयारी करत होत्या, तर बाकी सगळे बाहेर बसून कुणी गप्पा मारत होतं तर कुणी आपल्या कामात गुंग होतं. एक अनिल मात्र दरवाजाकडे नजर लागून बसला होता. जणू कोणाची तरी आतुरतेने वाट बघत होता. तो त्याच्याच विचारात मग्न होता. तेव्हा दामिनी त्याच्या शेजारी येऊन उभी राहते. अहो, चहा. दामिनी त्याला आवाज देते, पण अनिल काय त्याचा आवाज त्यांच्या विचारातून बाहेर पडत नव्हता. मोबाईल हातात गोल गोल फिरवत त्याचा विचार हा चालूच होता. दामिनी बाजूला उभी राहून आवाज देत आहे हे पण त्याच्या लक्षात येत होतं. काय झालं एवढं दचकायला आणि कसला एवढा विचार करताय? तर बाजूला येऊन उभी राहिली दामिनी. मला समजलं नाही. दामिनी अनिलकडे नजर रोखत बघून बोलते आणि तिची ती नजर, आवाजातली रोख बघून अनिल भानावर येतो. काही नाही, ते आपलं आता इलेक्शन जवळ आलं आहे ना, तर तेच प्रचाराचा विचार करत होतो. अनिल तिच्या हातातून चहाचा कप घेतो. तो चहाचा कप एक सिप घेऊन पिऊ लागतो. बराच वेळ झाला तरी दामिनी जी आहे ती तिथेच उभी होती. बघून अनिल तिच्याकडे बघतो, तर आता ती कसल्याशा विचारात हरवलेली त्याला दिसते. तसं त्याच्या कपाळावर आठ्या पडतात. दामिनी, काय झालं? आता तू कसला विचार करत आहेस? अनिल तिच्या हातातली हातातील बांगड्यांना हलकासा स्पर्श करत तिला विचारतो. तशी दामिनी त्याच्याकडे बघू लागते. या इलेक्शनमुळे ट्रेनिंग पुढे ढकलले आहे हे बरं झालं. एक अर्थी वाईट पण झालं इलेक्शन आहे ते. दामिनी नाराज होत बोलते. वाईट? वाईट काय झालं? अनिलच्या कपाळावर आता जास्तच आठ्या पडल्या होत्या. इलेक्शनमुळं आता तुम्ही दिवस दिवस बाहेर राहणार ना, काय ते तुमच्या प्रचारासाठी? आमच्यासाठी आता तुम्हाला वेळ नाही भेटणार, हो की नाही?
दामिनी अशी वैतागून बोलते की तिच्याकडे बघून अनिलला हसायलाच येतं. किती गोड तक्रार करत होते. त्याचं पाखरू त्याच्याजवळ आणि तक्रार पण त्याचीच. अनिलच्या चेहऱ्यावरचं हसू बघून आता दामिनी जास्तच चिडते. चिडून ती त्याला एक रागीट लूक देते आणि सरळ सरळ आत निघून जाते. अनिलला तिला आवाज द्यायला पण वेळ मिळत नाही. तिचा चिडलेला चेहरा बघून क्षणभर अनिल जो आहे तो तिच्या पाठकोऱ्या आकृतीकडे बघतच राहतो. तर सगळं इथे सगळ्यांकडे एक नजर टाकून ती हळूच उठून दामिनीच्या मागे किचनमध्ये निघून जातो. किचनच्या दरवाजातून तो आत डोकवतो तर बघतो तर त्याला किचन कट्ट्यासमोरच दामिनी भांडी गोळी करताना दिसते. भांडा भांडी गोळी करताना दिसते. बहुतेक भांडी साफ करण्यासाठी गोळी गोळा करत असावी. तिला एकट्या बघून अनिल एक नजर परत मागे वळतो आणि किचनमध्ये पुन्हा पाय ठेवतो. हळूवार पावलं टाकत तो दामिनीच्या जो आहे तो जास्तच जवळ जातो. तिला तर समजत पण नाही की अनिल तिच्या मागे येऊन उभा राहिला आहे. ती तिच्या कामात गुंग होती तेव्हाच अनिल अलगद त्याचा हात तिच्या उघड्या पाठीवर फिरवतो. त्याचा बोटांचा ओझरता स्पर्श पाठींवर जाणवताच दामिनी गोठून जाते. झटका लागावा तशी मागे वळून बघते. तर जशी मागे वळते तसा अनिल पटकन तिच्या कमरेत हात घालत तिला स्वतःकडे खेचतो. हलक्या अंगाची दामिनी पटकन अनिलच्या मिठीत जाऊन विसावते. एक मिनिट कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. नंतर अनिलचं जे काही खाली वाकून तिच्याकडे एक नजर बघतो तर त्याचं पाखरू लाजून त्याच्या हृदयाजवळ चेहरा लपून बसलं होतं. तिला बघून अनिलच्या गालावर परत हसू आलं. नीटसं रागवता पण येत नव्हतं दामिनीला त्याच्यावर. क्षणभराचा तिचा रुसवा त्याने मिठीत घेतलं तरी ती भुरकन भुर होऊन जायची. आणि तिचा उलट न नवल म्हणजे तिचा तो क्षणाक्षणाचा रुसवा सरपंच साहेबांना पण सहन होत नव्हता. ती रुसली काय आणि ते उडून तिच्या मागे तिला मनवायला गेले नाहीत असं कधी होईल का? अनिल जो आहे तो त्याच्या मिठीत लपून बसलेल्या दामिनीकडे बघत अलगद तिच्या गालावर असलेल्या केसांचा बटा कानामागे सारत तिचा चेहरा हातांच्या ओंजळीत पकडतो. दोघांची नजरानजर होते. क्षणभर दोघे एकमेकांकडे बघतच राहतात. रुसायला काय काय झालं तुला? तुला ही गोष्ट चांगल्या प्रकारे माहीत आहे ना दामिनी? बाकी सगळं दुनिया एका बाजूला आणि माझी दामिनी एका बाजूला. माझ्या का काळजातलं तुझं पारडं नेहमीच जड असेल.
माझा वेळ काय, माझं पूर्ण आयुष्य तुझ्यावर ओवाळून टाकेल मी. एका पायावर तयार आहे मी. हवं तर तू टेस्ट करू शकतेस माझी. अनिल अगदी इंटेन्स नजरेने दामिनीच्या डोळ्यात बघत बोलतो. पण त्याची ती एकटक नजर आणि वरून त्याच्या ओठांवर आलेले शब्द ऐकून बिचारी दामिनी पार गोरीमोरी होऊन जाते. लाजून पटकन नजर चोरून घेते. ती त्याच्या मिठीतून बाजूला होण्याचा प्रयत्न करू लागते. चेहऱ्यावर लालेची लाजेची पसरलेली लाली स्पष्ट दिसून येत होती. आता तिचं लाजणं अनिलच्या काळजाचा ठाव घेणार नाही हे शक्य आहे का? तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.